जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. नोबल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये महाराष्ट्रातील पहिली S S I Mantra three robotic प्रणाली स्थापित करण्यात आली आहे. ही एक प्रगत नाविन्यपूर्ण प्रणाली असून शस्त्रक्रियेदरम्यान अचूकता आणि कार्यक्षमता सुधारणं हा याचा उद्देश आहे. सुप्रसिद्ध मराठी अभिनेते प्रसाद ओक यांच्या हस्ते या प्रणालीचं उद्घाटन करण्यात आलंय. याप्रसंगी नोबल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर दिलीप माने, कार्यकारी संचालक डॉक्टर एच के साळे, मगरपट्टा टाउनशिप डेव्हलपमेंटचे अध्यक्ष सतीश मगर, नोबल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे संचालक डॉक्टर दिविज माने, शल्यचिकित्सक डॉक्टर उमेश पपरुणिया, कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर आशिष पोखरकर आणि वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ उपस्थित होते. या एस एस आय मंत्रा रोबोटिक प्रणालीमध्ये रोबोटिक शस्त्रक्रियेतील नाविन्यपूर्ण तंत्राचा समावेश करण्यात आला असून यामध्ये पाच ऑटोप्शीर रोबोटिक आर्म्स, शल्यचिकित्सांसाठी अद्वितीय प्रतिमा प्रदान करणारे immersive three D H D headset, संपूर्ण सर्जिकल टीमसाठी three D four K imaging प्रदान करणारे व्हिजन कार्ट याचा समावेश आहे. प्रमुख पाहुणे आणि अभिनेते प्रसाद ओक म्हणाले की हे रोबोटिक तंत्रज्ञान पाहून मी भारावून गेलोय. कॉलेजमध्ये असताना नव्वदच्या दशकात रोबो डान्सचं फॅड होतं. त्यानंतर रजनीकांतचा आलेला रोबोट हा चित्रपट आणि आता वैद्यकीय क्षेत्रात रोबोटिक प्रणाली हा तंत्रज्ञानाचा प्रवास थक्क करणार आहे. ही यंत्रणा मी प्रत्यक्षात पाहिली आणि अनुभवली. त्यातील अचूकतेमुळे डॉक्टरांचं काम सोपं होते आणि जेव्हा डॉक्टरांचं काम सोपं होते तेव्हा रुग्णाच्या मनावरचा भार कमी होतो. हे तंत्रज्ञान विकसित करून डॉक्टर मोठे योगदान देत आहेत.
काही वर्षानंतर सर्जरी जर चांगल्या प्रकारे करायची असेल, सेफ व्हायची असेल, तर जसं आपण लॅप्रोस्कोपी पूर्वी करत होतो तसं रोबोटिक सर्जरी नक्की होऊ शकेल आणि मोस्ट सब सेफ सर्जरी म्हणून फ्युचरमध्ये रोबोटिक लोक प्रेफर करतील, सर्जन लोक प्रेफर नक्की करतील.
ही शस्त्रक्रिया करणार हे महाराष्ट्रातले
शस्त्रक्रिया सध्या महा महाराष्ट्रामध्ये होते, पुण्यामध्ये पण होते आणि भारतामध्ये होते. पण आपण जी एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणली आहे आणलेली आत्ता एस एस मंत्रा थ्री ही पुण्यातली आणि महाराष्ट्रातली पहिली the best आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे आणि ती आपण इथे नोबलमध्ये आणलेली आहे.
काय रुग्णांना?
आव्हान करेन की रोबोटिकचा आपण विचार करावा. याच्यामध्ये कॉस्ट वाईज विचार केला तर लॅप्रोस्कोपी आणि रोबोटिकमध्ये फार अशी तफावत नाही आहे, कारण ही इंडियन टेक्नॉलॉजी असल्यामुळे हे पेशंटला फार कॉस्टली होणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि ते होऊ देणार नाही.
अत्यंत अ, अभिमानाचा क्षण आहे आपल्या शहरासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी. अ, वैद्यकीय क्षेत्रात क्षेत्रातलं पुढचं पाऊल अ, नोबल हॉस्पिटलने उचललेलं आहे आणि अ, मी स्वतः अ, जाऊन ते सगळं बघून आलो आणि फार विलक्षण अनुभव होता आणि टेक्नॉलॉजी किती पुढे गेली आणि त्याच्यामुळे डॉक्टरांना आणि पेशंट्सना सुद्धा किती फायदा अ, त्याचा होणार आहे पुढे जाऊन पुढच्या काळात, याचा मला अंदाज आला. आणि इतक्या मोठ्या कार्यक्रमासाठी मला बोलवलं त्याबद्दल मी माने साहेबांचे अ, मनपूर्वक आभार मानतो. आणि माझ्या बाजूला डॉक्टर आशिष आहेत, यांनी स्वतः दहा तास मला ना दहा तास दहा तास अ, क- म्हणजे स्पेंड करून एक सर्जरी सक्सेसफुल केलेली आहे सेम मशीनवर. सो मला असं वाटतं तुम्ही त्यांच्याशी बोलायला हवं.
सर, अ, पि- अ, येणाऱ्या पिक्चरमध्ये कधी आपण रोबोटिक सीन करणार आहात?
हा?
एखादा सीन या रोबोटिक रोबोटिक बद्दल समज गैरसमज असेल, काय आव्हान कराल रुग्णांना, पेशंटला?
अ, नाही, मला असं वाटतं की डॉक्टरांनी अ, ते त्याच्याबद्दल अ, नक्कीच काहीतरी विचार केला असणार. अ, ते गैरसमज अ, प्रत्येक गोष्टीबद्दल असतातच सुरुवातीला. जेव्हा जसं ते म्हणाले की लॅप्रोस्कोपीबद्दल पण सुरुवातीला होतेच तसे, ते हळूहळू दूर होत गेले आणि आता पेशंटच स्वतः सांगायला लागले. तसंच या बाबतीत सुद्धा होईल अशी आशा व्यक्त करूया.
मगाशी तुम्ही आवाहन केलं की रोबोटिक शस्त्रक्रिया.
आणि अ, जसं त्याच्यात माझ्या निवेदनामध्ये होतं की अ, त्याचा वापर जसा जास्तीत जास्त वाढायला लागेल, जास्तीत जास्त अ, ठिकाणी ती यंत्रणा
Reporters who have come here today, the media, and uh, I would like to thank specially uh, our Dharamveer, our godfather Satish Magar sir, and our Karamveer Doctor Mane sir. आता ह्यांना करमवीर का म्हणायचं म्हणजे हे जे जेसे बघताय तुम्ही, रोबोटिक्स वगैरे जे बघतायत, हे अं, आमचे आता एक सांगतो, नर्सिंग आमची जी टीम आहे ती एवढी कष्ट करतात. कोणत्या हॉस्पिटलमध्ये जाऊ, नर्सिंग शिवाय हॉस्पिटल चालतच नाही. Nursing is the backbone of any hospital. नर्सिंगच्या पेक्षा, डबल शिफ्टपेक्षा जास्त काम करणारी एकच व्यक्ती आहे, ती माने सर आहे ह्या नोबल हॉस्पिटलमध्ये. आणि आम्हाला तर बघून टेन्शन वाटतं की माने सर एवढं काम करून आयर्न मॅन कसे झाले आणि झोपतात कधी येतच कळत नाही. मी तर घरी जातो त्यांच्या. बरं, आता दु- <laughs> दुसरं म्हणजे
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.